रामकृष्ण हरी मंडळी, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण वाई तालुक्यातील शेंदुरजणे या गावात आलेलो आहे. तर तुम्ही हे तीन ओळ बघताय, या तिन्हीचे पण आपण फोटो व्हिडिओ शूट केले, ते पण तुम्हाला आपल्या खिल्लार प्रेमी पंढरपूरकर इन्स्टा I डीवरती पाहायला मिळतील. तर या आपण तिन्ही वळूविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आपण या तिन्ही बैलांची वंशावळ आणि दाताला कसे आहेत ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपला परिचय द्या की.
नमस्कार. नमस्कार, मी चेतन नवले, शेंदुरजणे, तालुका वाई, जिल्हा सातारा. हे आपल्याकडं तीन नैसर्गिक रेतनासाठी तीन वळू आहेत आत्ता आपल्याकडं.
हां, आपल्याकडं म्हणजे आता यायचं झालं तर कुठनं कसं यायला लागते?
हां, आपल्याकडं पुण्यामार्गे जरी आलो तर पुणेहून पुणे हायवे, मुंबई हायवे, बेंगलोर, तिथून सुरूर गाव लागतं.
हां हां हां
सुरूर सुरूर खंडाळ्याच्या पुढं आल्यावर सुरूर, सुरूरमधनं राईट साईडला यायचं आणि सुरूरपासून एक दहा किलोमीटर अंतरावरच आहे, म्हणजे हायवेपासून जवळच आहे आपलं घर.
हां
आणि सातारा मार्गे आलं तरी सात आणेवाडीच्या टोल नाक्यापासून पुढं आल्यावर पाचवड, पाचवडमधून वाई आणि वाईतून शेंदुरजणे.
आता आपल्याकडे हे जे तीन ओळ आहेत हे म्हणजे कुठल्या कुठल्या लाईनचं आहे?
हां, हा मेतवडे सर्जाचा मुलगा आहे. हा ढालगावच्या सोन्या ह्याचा पंजोबा लागतो.
हां
मेतवडे सर्जा आत्ता जी चिकमौतमध्ये नवनाथ दादा त्यांच्याकडे आहे, त्याचा हा मुलगा आहे.
हां हां
हा कलेडोनचं माळी म्हणून येतं, त्यांच्यापाशी हा बैल होता.
हां हां
हा आटपाडी लाईनचा बैल आहे, हा त्यांच्यापासून घेतलेला आहे.
हां ही आटपाडी लाईनचा आहे.
हा हा आटपाडी लाईनचा आहे राणा.
हा निवर्गी.
हा मेतवडे सर्जाचा मुलगा सर्जा, आणि ते वासरू आहे ते दोन दात वासरू आहे, तो तिकोंडे लाईनचा आहे.
हां हां हां
जाडर बाबला लातनीत शिंगमोडका राजाचा ता मुलगा आहे.
हां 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 ह्या ओळीविषयी आम्हाला थोडी माहिती सांगा की.
हा आपण आहे ना डफळापूरमध्ये संजय शिंदे, संकेत शिंदे त्यांच्यापासून घेतलेला आहे.
हां हां हां
हा पहिला बैल बनपुरीत होता, मेतवडे सर्जाचा पोरगा, म्हणजे आदत दुसरा चौसा असताना त्यांच्यापाशी होता.
हां हां हां
आपण सायदाती आल्यावर आपण घेतलेला आहे, म्हणजे नुकताच आत्ता सायदाती हा झालेला आहे.
हां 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 म्हणजे
हां, हे जे पायदास एकदम गरम आहेत, ॲग्रेसिव्ह आहेत आणि शर्यत क्षेत्रात आत्ता वासरं जे पळतात, आता शेवाळ्या आबांचा बावऱ्या पण पळतोय, तर आपण मेतवडे सर्जाचा पोरगाच आहे.
हां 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 हां
हा पण मेतवडे सर्जाचा मुलगाच लागतो.
हां
म्हणजे एकदम ॲग्रेसिव्ह आहेत, गरम बैल आहेत, दोन्ही बैल गरम आहेत एकदम.
हां दात दाताला कसा आता ही साय जाते.
हाय सहा दाती. हां,
ह्याचं थोडं वर्णन सांगा म्हणजे फाउंडेशन विषयी.
हे जर फाउंडेशन बघा, एकदम चारे पाय मजबूत आहेत बैलाचं, पायाचा आणि जे शरीर वृष्टी म्हणतात म्हणजे एकदम असा मजबूत बैल.
हां हां ह
हां, आडव्या आडाचा बैल आहे आणि मागचं फाउंडेशन पण एकदम चांगलं आहे.
ह
नाकाची जी एकदम दांडी बघा, जसे आपल्याला पाहिजे तसं आपण म्हणतो जातीवंत बैल पाहिजे घेताना, ते जातीवंतपणा हे आमच्या तिन्ही बैला तुम्हाला बघायला भेटेल.
ह ह अं, ह्या बैलाचा स्वभाव कसा आहे आता?
हा एकदम ॲग्रेसिव्ह आहे. आता ह्याला आपली सवय झाली म्हणून ह्यो आपल्याला इथं उ- हे उभं राहून देतोय किंवा हात लावून देतोय.
ह
आम्हाला आणला तेव्हा ह्यो जवळ पण येऊन देत नव्हता बैल, पण त्याला आपलं रोज गोंजरून वगैरे त्याला आपण हातावर घेतलेले, म्हणजे त्याला आपली एकदम सवय लागलेली.
ह ह अं,
दोन माणसं तीन माणसांना बैल एकदम असं ऐ ऐकत नाही.
ह अं, ह्याच्याकडनं आता किती गाई रेतन झाली आतापर्यंत?
आता आपण घेतलेल्याला एक दोन महिने झालं, दोन महिन्यात ह्याच्यात ह्याच्याकडून आपण एक सत्तर गाई भरलेले आहेत.
ह दोन महिन्यात सत्तर गाई.
हां,
म्हणजे ह्याची पैदाशी बघितली का ती तुम्ही पडलेली?
पैदास त्यांना शरद गार गागरे म्हणून येतं,
ह
त्यांना आपल्याला ह्याच्या पैदासचं फोटो पाठवलेले आहेत.
ह
बनपुरीचे शरद गा गागरे त्यांना आपल्याला पाठवलेले फोटो.
ह ह ह
परत संकेत शिंदे त्यांना पण ह्याच्या पैदाशीचे फोटो आपल्याला पाठवलेले आहेत.
ह ह
एकदम ॲग्रेसिव्ह वासरं येतं, ती वासरं पण दोन दोन तीन तीन माणसांना एकदम ओढत नेतात, अशी वासरं आहेत ती पण.
ह अं, ह्याचा आता तुम्ही रेतनासाठी दर किती ठेवला?
हां, रेतनासाठी आपण इकडं जरा आमचा सामान्य भाग पडतो.
ह
हे जर बैल आम्ही बघायला गेलो त्यावेळेस बैलाचं गाय भरली, आम्ही दोन गाया भरस्तपर्यंत बैलापाशी तिथंच थांबलेलो.
ह ह
आमच्यासमोर त्यांना गायावाल्यांना बैल मालकाला एका गाईचे अडीच हजार आणि दुसऱ्या गाईचे अडीच हजार असा अडीच हजार रुपये तिथं रेट होता ह्या बैलाचा.
ह
पण आपल्या भागात कसं आत्ता एवढे लोकांची परिस्थिती म्हणावी अशी मजबूत नाही, त्यामुळं आपण एक हजार रुपये घेतो सध्या तर तिन्ही बैलांचे.
ह ह ह ह ह आता ह्या सगळ्यात बघायला गेलं तर ही एकदम मोठ्या मापाचा बैल.
हां, ह्या मोठ्या मापाचा म्हणजे आता सातारा जिल्ह्यात मापच नाही बैलांनी एवढं.
ह हं, हं.
हां,
अं, ही पुढचा आहे ती कुठला आटपाडी लाईनचा आहे का?
हा आटपाडी लाईनचा बैल आहे, हा पण एकदम ॲग्रेसिव्ह आणि लय गरम हा पण बैल आहे.
ह ही दाताला कसा आहे?
हां, हा जुळलाला बैल आहे.
जुळल्याला.
हम्म.
अं, म्हणजे तुम्ही विकत आणलेला आहे का घरचा आहे?
हा, हे घरचे कुठे वासे घरी बैल तयार होते, विकत आणलेली बैल इथं.
ह
हे कलेडोनचे माळे म्हणून येतं.
ह
एक दोन तीन वर्ष आपण ह्या बैलाच्या पाटा पाठलाग करत होतो की आपल्याला भेटावं म्हणून, पण ते काय त्यांना तेव्हा वेळेस विकायचाच नव्हता.
ह ह
योगायोगानं आपल्याला हा बैल भेटलेला आहे.
ह ह ह अं, किती दिवस झाले तुम्ही घेऊन?
हां, ह्याला एक महिना झाला घेऊन.
एक महिना. किती गाय भरली याच्याकडनं?
हम्म. ह्याच्या एक चाळीस एक गाया भरलेल्या आहेत.
चाळीस गाय. तर आता तुम्ही ही घेताना काय म्हणजे यात बघून काय घेतलं?
हां, हा बैलाचे नुसता चपळपणा, शिंगतोंड आणि ह्याच्या चेहऱ्यावरचा जो वाण आहे ते बघून घेतलेला हा बैल आहे.
ह ह ह ह
हम्म.
काकाळपाना जे म्हणतात ना ती ह्याच्यात पूर्णपणे काकाळी.
अ, ह्याच्या पैदाशी पडली त्या आधी तिथं?
ह्याच्या पायदाशी आपल्याला काही त्यांना पाठवले नाहीत की ते ज्यांच्यापासून आपण घेतला त्यांनाच काही अवेलेबल झाले नाहीत.
ह ह
मेजर नंदेश्वरमध्ये हा बैल गेला कलेडोनमधनं, मग तिथनं त्यांना काही आपण मागितलं पैदाशीचं यांचं फोटो, पण त्यांना काही एवढं भेटलेलं नाही.
ह ह
ते म्हणले कॉन्टॅक्ट झालं की आपलं तुम्हाला मी पाठवून देतो.
ह हं, हं.
नाही पण बैलच पण हा गरम आहे, पैदाशी काय ह्याच्या एकदम टॉपच्याच असणार.
ह ह ह. ती पुढचं आहे ती तिकोंडी लाईनचं वासरू आहे का?
हां, त्यो तिकोंडी लाईनच्या राजाचा मुलगा आहे जाडर बाबला लातनीत
ह
शिंगमोडका राजा, हा त्याचा मुलगा आहे.
ह ह
दाताला दोन दाते.
ह
गायींसाठी आपण अजून काही चालू नाही केला.
ह.
गायींसाठी चालू झालं की आपलं ह्याची एक म बाईट देऊया. आता सध्या तर काय ही दोनच बैल आहेत.
ती दोन सध्या चालू आहे.
हम्म कारण काय गाई आता गायावाल्यांना माप लागतं बैलाचं मोठं, बैल लागतो गरम.
ह ह
आता ह्याचं काय गायांना माप अजून काय पास पडत नाही.
ह
<laughs> दोन दात असल्यामुळे एवढा लहानच आहे ना ह्यो, त्यामुळं
ह. मग दोन दातीत पण अं, मग चांगलं माप आहे.
दोन दातीत ह्याचं माप ह्याच्या मापा एवढा मला वाटतं आमच्या भागात आत्ता बैल नसेल एवढा देखणा.
ह
आणि ह्याचं पल्ला बघा तुम्ही, पायाचं माप बघा, आमच्या दोन्ही मोठ्या बैलांपेक्षा ह्याचं पायाचं माप मोठं आहे.
ह ह.
हम्म.
म्हणजे अजून हे भरपूर मोठा.
हा मोठा होणार चांगला बैल.
ठीक आहे. अं, कधीपासून म्हणजे तुम्ही या खिल्लार क्षेत्रात आहे?
आत्ता खिलारी क्षेत्रात आमचं म्हणजे पूर्वीपासूनच आजोबा पंजोबा वडिलांच्या पूर्वीपासूनच आमच्या घरात म्हणजे एकदम जातीची बैल, जातीवंत बैल.
ह ह ह
पण आता हे आम्ही एक राणा म्हणून एक वासरू घेतलेलं आदत, ते घेताना म्हणजे जातीवंत वासरू होतं, पण वळू टाईप होईल म्हणून वाटलं नव्हतं.
ह ह
पण त्याला सांभाळल्यानंतर दो दोन दात ह्याच्या वयाचं झालं की एकदम ती वळूचीच कॅटेगरी बनली.
ह
आपले मित्रपरिवार म्हणला वळूच्या लेवलचं वासरू आहे, विकण्यापेक्षा आपलं गाय रेस नैसर्गिक रेतनासाठी चालू करा म्हणून ते वासरू चालू केलं.
ह ह
त्याच्यावर जवळपास एक सहाशे ते सातशे गाय आपण त्याच्यावर भरल्या.
ह
आता त्याच्यानंतर इनब्रिडिंग होऊ होऊ नये म्हणून त्याच्या कालवडी यायला लागल्या ना, म्हणून आपण काय केलं, त्या बैल चेंज केला आणि ही दोन तीन बैलं नवीन घेतलीत.
ह. हं, हं. मग इनब्रीडिंग विषयी थोडीशी माहिती सांगा की शेतकऱ्यांनी म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे गाई भरताना?
इनब्रीडिंग म्हणजे काय आहे? काळजी म्हणजे ज्या बैलाच्या पोटी जी कालवड जन्माला आली तिला तो बैल नाही भरला पाहिजे.
ह ह
म्हणजे एका वंशावळीत तोच बैल नाही भरला पाहिजे, ते चुकीचं होतं जरा,
ह ह ह ह. म्हणजे वासरं ही अपंगत्व वगैरे.
त्यासाठी तेवढी काळजी घेतली पाहिजे.
हं, हं. अं, तुम्ही आता म्हणजे तुम्ही व स्वतःहून या क्षेत्रात किती दिवस झाला?
मला जसं कळतंय, मी जसा लहानाचा मोठा झालो आणि मला जर बैलांमधलं जे कळतंय तेव्हापासून मी ह्या क्षेत्रात आहे.
ह ह
म्हणजे नाही का वडिलांच्या चुलत्यांच्या हाताखाली आपलं इकडं धरा दोरी धरा मागं धरा, ती तेव्हापासून जे नाद लागत गेलाय तो एकदम.
ह ह ह
तर माझं शिक्षण झालंय आपलं लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे एम I D सीत, आपण स्वतः एम्प्लॉय सर्व्हिस करतो कंपनीला मुलं.
ह ह. हं, हं.
आपलं त्या बिझनेस करत करत हा नाद पण आपला जोपासायचं चालू आहे.
हं, हं, हं.
हां.
म्हणजे आता आजोबांकडे ही पहिली बैल होती, तर तुम्ही ह्या क्षेत्रात आल्यापासून तुम्ही म्हणजे काय बदल केला हे असं?
हो, आजोबांकडं. आपण चेंज काय केलंय, पहिले अशीच बैल होती मोठ्या मापाची, पण हे एवढी गरम बैल नव्हती.
हे. हे.
ती बैल आपली शेतीच्या कामाची शांत बैल.
हं.
ह्या बैलांना सोडायचं आणि धरायचं म्हणलं तरी दोन तीन माणसं लागतात या.
हे.
पहिली एकदम शानी बैल.
हे.
प्रदर्शनाचा पण नाद केलेला आहे आजोबांना, वडिलांनी, चुलत्यांनी, म्हणजे त्यावेळेस.
हे. हे.
आत्ता पण आपण करूया प्रदर्शनचं.
हे. हे.
राणा होता त्यावेळेस आपण जायचो, पण आता ही नवीन बैल घेतलेत, अजून ह्यांना काय कुठल्या प्रदर्शनाला मध्ये ह्याच्यात आपण नेलेली नाहीत.
हे. हे. हे.
राणा होता त्यावेळेस आपण पुसेगाव, वानेवाडी, सातारा, इस्लामपूर म्हणजे बऱ्याच ठिकाणी नंबरच घेऊन आलेलो आहे.
हे. हं. हं, हं, हं. आता बैलांना बघायला गेलं तर ह्या फिटनेस पण जबरदस्त आहे. मग अं,
फिटनेस म्हणजे बघा की तालमीतलं पैलवान असल्यासारखीच बैल येतं.
हे.
हां.
अं, ह्यांना म्हणजे रोज कसं नियोजन असतं यांचं, व्यायाम वगैरे काय देताय?
ह्यांना आपण एक दोन किलोमीटर चालवायला नेतो रस्त्याने.
हे. हे.
परत रतीब पण ह्यांना आहे ना दहा किलो रतीब आहे बैलाला एका टा- म्हणजे दिवसभरात एका बैलाला.
हे. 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 अं, त्यामध्ये काय काय असतं?
अं, आट्टा देतो, सातू देतो, मिनिलर मिक्सचरचं एक बॅग आहे ते एक देतो, आणि मेन म्हणजे घरचं गहू देतो आपण त्यांना.
हे. हे. हे.
आम्ही एक वेळ आम्हाला खात नाही पण बैलांना घरचं गहू देतो.
हे.
हां.
अं, बैलांना मी मिनरल मिक्सचर चालल्या चारल्यामुळं काय फायदा होतो?
मी बैलांना भूक लागते या.
हे.
हां, जे वैरण जरी टाकली, काही टाकलं तरी बैल खात राहतात या.
हे. हे. हे.
हां.
हं, हं, हं. मी फिटनेससाठी म्हणजे तुम्ही अं, फक्त चालवताय का म्हणजे पळवताय पण काय कर?
फिटनेससाठी ते चांगले. आत्ता काय आहे, अं, ह्या बैलांची अजून मनं जुळलेली नाहीत.
हे. हे.
मनं जुळली जुळली का नाही ह्या दोघांची की आपण ह्यांना बैलगाडीला किंवा छकडीला बैल झोपून ता व्यायाम देणार.
हे. हे.
पण आता घेऊन ह्यांना झाल्यात फक्त दोन महिने.
हे.
आता वाईस ह्यांना नुसतं स- संघ चालवत नेतो आणि चालवत आणतो, एवढाच व्यायाम त्यांना दिलेला आहे.
हे.
हम्म, गाई दोघांना पण कंटिन्यू होतं. गाई दोन दोन गाई दिवसभर दोन दोन तीन तीन गायवाल्यांचं फोन असते ते, त्यामुळे ह्यांना पण काय एवढं जास्त त्रास देत नाही.
हे. हं, हं. अं, दिवसात म्हणजे एका बैलापासून किती गाई भरवल्या पाहिजे?
आम्ही दोन किंवा तीनच, चौथी पण नाही भरत.
हे. हे.
हम्म.
आता लोक सांगते ती दहा भरल्या, बारा भरल्या.
त्यात मजा नाही ना हो.
हे.
ती आपल्याला काही पैसे नाहीत कमवायचं, आपल्याला जे ह्यांची पैदास वाढवायची मेन म्हणजे.
हे. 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 हे.
दहा भरू की आपण पण, पण ते गया नाहीत लागल्या तर परत त्यांना गाडी भाडं घालवायचं, परत ग आम्हाला द्यायचे हजार रुपये, ते त्यांचं नुकसान नाही आपल्याला करायचं.
हे. हे.
त्यामुळं आम्ही त्यांना सांगतो आज आली तर बाबा उद्या घेऊन या, पण आम्हाला काय हाय म्हणून तुम्ही घेऊन येऊ नका, बैल आहेत घरी आणि या म्हणून.
हे. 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 हे.
आता त्यांचा फोन आला बाबा हाच बैल भरायचा आहे, तर आम्ही त्याच्यावर सांगतो बाबा आज दोन बाहेर भरल्यात, तीन भरल्यात, उद्या आणा त्याच्यासाठी.
हे.
फोन करून सांगतात ना की बाबा ह्याच बैलापासनं भरायची, त्याच बैलापासनं भरायची.
हे.
अं, गाई रिपीट होऊ नये ह्यासाठी म्हणजे कधी गाय लावली पाहिजे आणि कसं म्हणजे?
पहिल्या दिवशी आली की दुसऱ्या दिवशी गाई घेऊन यायचं.
हा हा
हां, दुसऱ्या दिवशी गाई भरली की नाही की शंभर टक्के गाई राहते. आणि गाई भरल्यानंतर शेतकऱ्यांना पण काळजी घेतली पाहिजे.
ह
तिला गव्हाचा पदार्थ नाही दिलं पाहिजे, आट्टा वगैरे जे गव्हाचं आहे, गव्हाचं पीठ आहे त्यांना पण गाई उलाटती, किंवा घास, घासाचं प्रमाण किंवा वाड्याचं प्रमाण असलं तरी गाई उलाटती.
ह ह
आता आमच्या एक पाच सहा वर्षाच्या अनुभवातनं आम्ही तुम्हाला म्हणजे सांगतोय, आपल्याला काय कोणी सांगितलं नाही ती सांगतोय तुम्हाला असं नाही की आम्हाला जे पाच वर्षात जो अनुभव आला ते तुम्हाला आपलं मी सांगतोय.
ह ह हम्म, हम्म.
आणि एखादी गाय जर दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा सिमेंट भरून, दोन तीन वेळा बैल भरून जरी राहत नसली तर त्याच्यासाठी काय करायचं, डॉक्टरकडून एकदा गाईची पिशवी चेक करायची.
ह ह
पिशवी चेक केल्यानंतर जर पिशवी म्हणजे काय प्रॉब्लेम असेल, वाढ झालेली नसेल किंवा काय अडचणी असतील तर त्या डॉक्टरकडूनच क्लिअर करून त्यांना आणले पाहिजे.
ह
किंवा बैलाकडे येताना सकाळची पिशवी साफ करायची आणि दुपारपर्यंत किंवा एक दोन तासात बैलाकडे गाई घेऊन यायची, तो पण रिझल्ट चांगला आहे.
हम्म, हम्म,
पिशवी साफ करायची आणि एक दोन तासात बैलाकडे घेऊन यायची, ता एक रिझल्ट चांगला आहे.
हम्म, हम्म,
जी म्हणजे जी गाई गाभ राहत धरत नाही, राहत नाही त्या गाईसाठी.
हम्म, हम्म, हम्म. एकदा तुमचा मोबाईल नंबर अन सांगा की.
आता आम्हाला संपर्क करायचं झालं तर आमचे मोठे बंधू अभिजित नवले आणि जितेंद्र नवले हे आपलं ह्यांचं स जे लोकांचं काय कॉन्टॅक्ट होईल ते त्यांच्याशी ती दोघं कॉन्टॅक्ट करतात.
ह ह ह
तर जितेंद्र नवलेंचा मोबाईल आहे शहाऐंशी एकोणनव्वद पंच्याऐंशी चौऱ्याण्णव पंचावन्न आणि अभिजित नवलेंचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव चौऱ्याण्णव दहा एकतीस छत्तीस.
ह ह
त्यांना कॉल करा आणि नैसर्गिक रेतनासाठी किंवा काय आपलं चौकशीसाठी कॉल केला तरी त्यांना चालते.
हं, हं.